नमस्कार, मी हरतालिका पुजा मांडण्यासाठी चौरंग स्वच्छ धुवून घेतला आहे. त्याच्या चारही साईडने मी रांगोळी काढून घेत आहे व समईच्या साईडने पण रांगोळी काढून घेतली आहे. मी ही स्वच्छ वाळू धुवून आणली आहे. आता याची पिंड करणार आहे. जशी शंकराची पिंड असते त्या पद्धतीने मी काढून घेत आहे शंकराची पिंड. मी आता हा नंदी बनवित आहे. नंदीचा आकार देत आहे त्याला. नंदी बनवून तयार झाला आहे. आता मी या चारही साईडला स्तंभ म्हणून अशा प्रकारे वाळू मांडित आहे. कुणी कुणी याला वाळू न म्हणता वावरी असे म्हणतात. मी आता भस्म लावून घेत आहे. मी शंकराच्या पिंडीला घालण्यासाठी कापसाचं वस्त्र बनवित आहे.
या वासराला हळदी कुंकू लावून घेते. मी आता शंकराच्या पिंडीवर फुलं वाहिले आहेत. आता बेलाची पाने वाहत आहे. बेलाची पाने वाहताना ओम नमः शिवाय हा पूजा करताना पण करायचा व बेलाची पाने मा वाहताना पण ओम नमः शिवायचा जाप करायचा. मी याच्यामध्ये पाच प्रकारचे पानं व फळं घेतले आहेत. मी सुरुवातीला पेरूचं मांडलं, सीताफळ मांडलं, चिक्कूचं मांडलं व एक फळ कमी पडत होतं म्हणून मी लिंबाचं फळ मांडलं आहे व आंब्याची पाने व चाफ्याची दोन पाने मांडलेली आहे. हर दुर्वा मांडला आहे व हा आघाडा मांडला आहे, कारण आघाडा हा लागत असतो. पूजेसाठी आघाड्याची पाने वापरीत असतात. धोत्रा पण वापरीत असतात, पण माझ्याकडे नव्हता म्हणून मी वापरला नाही धोत्रा. मी तांदूळ ठेवले आहे, त्याच्यावर एक सुपारी गणपती म्हणून ठेवले आहे व ह्या पानावर दोन आंब्याच्या पानावर पाच खोबरं, हळकुंड, खारीक, पैसे पैसा व सुपारी मांडले आहे. अशा पद्धतीने पूजेची मांडणी मी केली आहे. पूजेची मांडणी झाल्यावर मी हरतालिकेची ही कहाणी वाचून आरती करून घेणार आहे व दिव्याला पण फुल व्हायचं व दिव्याला हळदी कुंकू व्हायचं.